प्रिय मित्रांनो, सोळाशे आठच्या दरम्यान ह्या फ्रान्समध्ये बरेचसे लोक प्रॉटेस्टंट आणि विशेषतः कॅल्विन गटामध्ये जात होते आणि कॅथलिक चर्चमध्ये अधिक फूट पडत होती. आणि ह्याच वेळेला अनेक धर्मगुरूवरती आणि विशेषतः काही मठातील ब्रदर्स फादर्स यांच्यावरती देखील परिणाम होत होता. आणि त्याच वेळेला फॅवर्ने ह्या ठिकाणी जो एक मठ होता, त्या मठातील काही धर्मगुरूंनी ठरवलं की आपण ह्या पवित्र साक्रामेंताचा आशीर्वाद लोकांना मिळावा म्हणून आपण रात्रभर प्रार्थना करूया. आणि त्यावेळेला परिसरातील लोकांनाही त्यांनी सांगितलं आणि लोकांसाठी ते खुले ठेवलं आणि विशेषतः रात्रभर त्याने प्रार्थना केली. परंतु शेवटी त्यांनी काय केलं की त्या प्रार्थनेच्या वेळेला त्याने सगळे लाईट्स वगैरे बंद करून जे आपलं मॉन्स्ट्रॉल होतं, ज्या ठिकाणी पवित्र साक्रामेंत होतं, ते मात्र तिथेच बाहेर ठेवलं आणि ते झोपायला गेले. त्यानंतर सकाळी ज्या वेळेला पहाट झाली आणि सॅक्रिस्टियन जाऊन तो चर्च उघडू लागला, तेव्हा चर्चचा पहिला दरवाजा उघडताच त्याला खूप धूळ धुराचा वास येऊ लागला आणि तो एकदम घाबरला. त्याने पटकन ते दार बंद केलं आणि तो मोठमोठ्याने ओरडला. तेव्हा काही मठातील फादर्स ब्रदर्स बाहेर आले आणि त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं आणि विशेषतः त्यांना भीती वाटली होती की सगळं एवढा धूर म्हणजे सगळं जळलं असेल आणि त्यामध्ये आपलं साक्रामेंत कुठे आहे आणि मॉन्स्ट्रॉस कुठे आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करण्याचा पण होते. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, त्यांना देखील आश्चर्याचा धक्का लागला आणि जेव्हा सगळे दरवाजे उघडले, धूर कमी झाला, त्यावेळेला त्यांना जाणवलं की सगळं काही अगदी मातीमोल झालेलं आहे, म्हणजे सगळ्या त्या अल्ताराची राख झालेली आहे आणि त्यांना समोर तिथे मॉन्स्ट्रॉस दिसत नाही.
त्यावेळेला नंतर ते घाबरले की कदाचित त्या मॉन्स्ट्राचे काही तुकडे असतील ते तरी आपल्याला मिळतील. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, ते मॉन्स्ट्रॉस आणि ते पवित्र कम्युनियन, ती भाकर हे हवेमध्ये उडत होते आणि त्यांनी खाली येण्याचं टाळलं होतं. आणि अशा वेळेला त्या लोकांनी जाऊन बाजूला एका वेन्सॉल नावाच्या गावामध्ये दुसरा एक मठ होता, फादर्स तिथे राहत होते, त्यांना सांगितलं आणि त्यांच्या मदतीने त्यांनी एक नवीन आल्तार त्या ठिकाणी आणून ठेवलं. आणि त्यानंतर माझ्या प्रियबंधूंनो, एक दिवस त्यांनी मिस्सा सुरू केला आणि मिस्सा सुरू केल्यानंतर ज्या वेळेला त्यांनी ती साक्रामेंताचा आशीर्वाद, म्हणजे ज्याला आपण म्हणतो त्या पवित्र भाकरीला आणि पवित्र त्या द्राक्षवेलाला, द्राक्षरसाला जेव्हा आशीर्वाद देण्यात आला, तर त्याने भाकर घेतली आणि वर उचलली आणि प्रार्थना केली. त्यावेळेला ते आकाशातला म्हणजे हवेमध्ये उडणारा ते मॉन्स्ट्रॉस आणि ती भाकर आल्तारावरती खाली आली आणि त्या ठिकाणी स्थिर झाली. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आणि त्यावेळेला हे सगळे लोक जे बस जमलेले होते त्या सगळ्या लोकांनी तो चमत्कार पाहिला. माझ्या प्रिय मित्रांनो, त्यानंतर मात्र एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला जाणवेल आणि ती म्हणजेच की दहा जुलैला, त्यानंतरच्या दहा जुलैला, कारण हा प्रकार घडला होता एप्रिलमध्ये, आता सॉरी मेमध्ये, परंतु आता दहा एप्रिल जुलैला त्या लोकांनी त्या ठिकाणी बेन्सलच्या आर्चबिशपाने जाहीर केलं की हा खरोखर देवाचा चमत्कार आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी एक अधिक सुरक्षित अशी जागा तयार केली. त्यानंतर माझ्या प्रियबंधूंनो, त्यांच्याच ज्याला आपण म्हणतो की तेरा सप्टेंबरला ब्रुसेलच्या ते आर्चबिशप म्हणजेच त्यांचे नन्शिओ, ह्या नन्शिओने पोप महाशयांना कळवलं आणि पोप त्यावेळेला पोप पाचवे, आपले पॉल पाचवे हे त्या ठिकाणी होते. मग त्यांनी त्यांना सांगितलं की हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जावा, आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्याला ते स्थान दिलं आणि विशेषतः पोप पोप पाचवे ह्यांनी त्या ठिकाणी भेट देणाऱ्यांना प्रत्येक नागरिकाला विशेष आशीर्वाद देवाचा मिळेल असं त्यांनी जाहीर केलं. म्हणजेच माझ्या प्रिय मित्रांनो, हे स्थळ पवित्र झालंच, परंतु एकोणीसशे आठ साली ह्या ठिकाणी आपल्याला ठाऊक आहे की इथे नॅशनल युकरिस्टिक काँग्रेस भरली आणि त्या ठिकाणी प्रिय मित्रांनो ह्या संपूर्ण कार्याला खूप मोठा वाव मिळाला. आज माझ्या प्रिय मित्रांनो, अशा ह्या गोष्टीवर आपण देखील विश्वास ठेवणे किती अधिक आवश्यक आहे याची आपल्याला जाणीव होईल.